राम राम शेतकरी मित्रांनो, आजकाल जे आता बारामतीमध्ये जे कार्यक्रम चालू आहे त्यावरून एक व्हिडिओ पाहिला की बुवा चायनामध्ये अशी लागवड करतात आणि पन्नास क्विंटल उत्पन्न घेतं. पण शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्येही तसे शेतकरी आहेत, पण कसं असतं, बाहेरचे चांगलं वाटतं लोकांना, स्वतःच्या देशाचे किंवा स्वतःच्या गावाचे चांगलं वाटत नाही आणि दुसऱ्याचे चांगले वाटते. आता एक मी काल पर दोन चार दिवसापूर्वी आपल्याकडे एक योगेश पाटील म्हणून आलेले होते भुसावलचे, त्यांना आपण ह्या पद्धतीनं जे मक्का लागवड केलेली होती हे म्हणजे काही प्रकार झालेला आहे तो आपल्यात आणि आपल्याला त्याचे परिणामही चांगले भेटलेले आहेत. तर ते आपण त्यांना पुढच्या वर्षीचे जे नियोजन आहे हे आपण त्यांना दाखवलेलं आहे आणि आपल्यालाही तसं पुढच्या वर्षी नियोजन करायचे आहे. तर आता ते नियोजन आता मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे दोन बुट्टे, हे दोन दांडे, इथे दोन, इथेही दोन, इथेही तीन, इथे दोन. म्हणजे हे जो पद्धत हे हे व्यवस्थित वाटते मला पण. आणि विशेष म्हणजे फक्त धांडे दाखवून फायदा नाही आहे, तर वर पण त्यांचे बुट्टे बघा आपल्या याच्यात. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या भारतामध्ये करू शकतोय. आता हे दोन आहेत, दोघांचेही बुट्टे बघू शकतायत, ते पण अजून मजबूत आहेत. हे बघा, आतमध्ये असं नाही की बा बाहेर आहे, आतमध्येही तसंच आहे. त्याच कंडिशनमध्ये, आजच्या कंडिशनमध्ये आपला मक्का तर परिपक्व होतोय. हे बघा, तर शेतकरी मित्रांनो, आपणच करू शकतो. तर चायनाची का म्हणून बडायकी मारायची हे मला कळत नाही. आपल्या शेतकऱ्यांवर लक्ष द्या, आपले शेतकरी काय करतायत हे बघा. दुसऱ्या देशाचे शेतकरी काय करतात याच्यापेक्षा आपले शेतकऱ्यांवर यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि स्वतःचेही प्रॉडक्ट वाढवलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचाही फायदा व्हायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण स्वतः प्रयोग करून पाहिलेला आहे हा. आता हे एकाच जागेवर नाही आहे, म्हणजे पूर्ण हे आता या भागमध्ये दाखवतो आपण. आता इथे वासरीसाठी काढलेलं आहे. हे बघा, तीन तोटे तिघही समान आहेत. तर यातून आपल्याला पुढच्या वर्षी जे नियोजन करायचे ते ह्याच पद्धतीने करायचे. आता हे बघा, इथेही दोन दंडे आहेत, इथेही आहेत आणि वरचे बुट्टेही बघू शकतायत तुम्ही, कारण मी एकटा असल्यामुळे दाखवणं मला थोडं अवघड जातं. पण शेतकरी मित्रांनो, आपणही काही करू शकतोय. आता हे नाही बघा, हे हे असं नाही एकाच जागेवर असं नाही आहे. आणि पुढच्या वर्षी जे हे नियोजन असेल परफेक्ट आपण उत्पन्नात आपल्याला ह्या वर्षी पन्नास साठच्या उतारा बसेल असा अंदाज होता. आपण तसं सांगितलंही नाही आहे, पण काही चिमण्यांनी खाल्लेलं आहे. आतमध्येही बघू शकता तुम्ही ना, आतमध्ये सुद्धा खाल्लेलं आहे त्यांनी. आता मी आतमध्ये आहे तर याच्यामुळे थोडं उत्पन्न कमी येईल. पण शेतकरी मित्रांनो, हे जो दोन झाडांमधलं जे अंतर म्हणतायत हे याचेही परिणाम चांगले आहेत, बुट्टेही चांगले आहेत आणि विशेष म्हणजे चांगलं उत्पन्न येईल यावर्षी आपल्याला, त्यात शंकाच नाही आहे. हे जो आपल्या निकषास आलेलं आहे आणि ऑलरेडी याच्यावर मी योगेंद्र भाऊ याची योगेश भाऊ यांच्याशी बी चर्चा केलेली आहे आणि त्यांना पण पुढच्या वर्षी हे जो लागवड करण्याची पद्धत आहे हे पण मी त्यांना सांगितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे या पद्धतीने बघा अजून अंतरही आपण किती व्यवस्थित घेतलेलं आहे. आणि विशेष म्हणजे एका जागेवर दोन दोन पडलेले आहेत, तर आपण हे टोकन यंत्रानं करू शकतोय आणि झाडाची संख्या वाढवून अन्नद्रव्य कमी दिलेलं आहे. अजून विशेष म्हणजे आपण तर कमी देतो, नैसर्गिक पद्धतीने शेती करतो त्याच्यामुळे. तर शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के याच्यात फायदा आहे. आणि विशेष म्हणजे बुट्टेही भारी येत, असं नाही की बुट्टे हलके पडले असतील बा. एकटा असल्यामुळे कॅमेरामध्ये प्रॉब्लेम येत असेल तर शेतकरी मित्रांनो हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.